शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची याचं सर्वेक्षण होत आहे अहवाल आल्यावर कोण लाभार्थी असायला हवे हे समजेल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं तसंच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली कर्जमाफ तर काय होणार ज्यांनी शेतात घर बांधली त्यांचं कर्जमाफ करायचं का असे सवालही त्यांनी विचारले तर वेळ आल्यावर कर्जमाफी करू जाहीरनाम्यात आम्ही कर्जमाफीची घोषणा केली होती सध्या आम्ही लाडकी बहीण योजना आणि इतर विकास कामं करतोय असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलं ज्या गरीब व्यक्तीला कर्जमाफीची गरज आहे त्या गरीब माणसाची कर्जमाफी केली पाहिजे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे याकरता मान्य देवेंद्र फडणवीसच्या सरकारनी जी समिती तयार केली आहे त्या समितीचा रिपोर्ट बघा आल्यावर की एक एक घर एक एक शेतकरी तपासणार आहे कुठल्या कुठल्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची गरज आहे सरसकट कर्जमाफ्यांनी धनधान्याचा लाभ झाला गरीब माणसाचा लाभ नाही झाला गरीब माणसं सुटून गेले आर्थिक दुर्बल शेतकरी सुटले अल्पभुधारक अत्यंत भुधारक शेतकरी सुटले आमचं म्हणणं असं आहे की शेतकरी कर्जमाफी अल्प अत्यल्प भुधारक आणि ज्या शेतकऱ्याला खरी गरज आहे त्यांचीच झाली पाहिजे म्हणून याचं सर्वेक्षण करून केलं पाहिजे आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होत जाहीरनाम्यात पुढं पाच वर्ष आम्हाला निवडून द्या आम्ही ही गोष्ट करू आम्ही त्याच्यामध्ये ती गोष्ट करणारे परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे आत्ता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढं पावलं उचलायची असतात परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे मी सांगतोय की योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू